नुकताच छावा चित्रपट प्रकाशित झाला आणि प्रत्येकाला एक महाराजांबद्दल आस्था वाटायला लागली. इतिहासाबद्दल थोडीशी अनास्था, वाचनाची कमी, या सगळ्या गोष्टीचा विचार करून प्रत्येक जणांनी ऐकीव माहितीपेक्षा वाचीव माहितीवर विश्वास ठेवावा म्हणून प्रतीक सरांनी मला एक कल्पना सांगितली की आपण छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना जे देतो बलिदान मासामध्ये, महाराजांनी ज्या यातना सहन केल्या त्या सगळ्या यातनावर थोडा चिंतन करण्याकरिता महाराजांचा इतिहास आपण वाचन करायचा काय, तर शिवपुत्र संभाजी महाराज या पुस्तकाचं, कमल गोखले, डॉक्टर कमल गोखले यांच्या पुस्तकाचं वाचन करायचं असा एक प्रतीक सरांनी माणूस मला बोलून दाखवला. आणि इतिहासामध्ये डोकावून पाहण्यास स्वराज्य सेवा प्रतिष्ठान नेहमीच एक ते एक असते स्वराज्य सेवा प्रतिष्ठानचं काम. म्हणून आजचं पहिलं पुष्प राहुल दादांना मार्गदर्शनासाठी आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. राहुल नल्लावडे दादा मूळचे पुण्याला राहतात आणि त्यांचं लहानपण, बालपण आणि शिक्षण हे राजगडच्या परिसरात झालेलं आहे. आवाज कमी येत आहे काय?
बरोबर आहे.
हा, आवाज बरोबर आहे ना? तर राहुल दादांचं शिक्षण, लहानपण वगैरे सगळं राजगडाच्या परिसरात झालेलं आहे. तो पूर्ण ऐतिहासिक प्रदेश राहुल दादांनी आपल्या नजरेनं पूर्ण पाहिलेला आहे. राहुल दादांचे दोन पुस्तक महत्वाचे प्रकाशित आहे. एक आहे राजगड आणि दुसरं छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र. तर हे दोन्ही पुस्तक उत्कृष्ट आहेत. राहुल दादा आपल्या मोटिवेशनल स्पीकर म्हणून काम करतात. हजारो तरुणांना त्यांनी शेकडो भाषणांच्या आपल्या वाणींच्या माध्यमातून त्यांनी इतिहास समजून सांगितलेला आहे. असे राहुल दादा, मी यांना विनंती करतो की आजचं पहिलं पुष्प त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी अर्पण करावं.
खूप खूप धन्यवाद दादा. तर मला असं वाटतं आपण सुरुवात करूया छानपैकी आणि सर्वांना मानाचा जय शिवराय. दादांनी बऱ्यापैकी ओळख करून दिलीच असेल, पण मी एक शिवपुत्र संभाजी महाराजांचा एक जबरदस्त अभ्यासक आहे किंवा त्यांचा अनुयायी आहे, त्यांचा भक्त नाही पण अनुयायी होण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आणि खरं माझा आवडीचा विषय हा शिवाजी महाराजांच्या अगोदर संभाजी महाराजांचा होता. संभाजी महाराजांच्या अनेक चरित्रांवर 1.5 वर्ष ते 2 वर्ष पूर्णपणे एक बारीक सारीक अभ्यास करून मी स्वतःच एक शिवपुत्र संभाजी म्हणून पुस्तकही लिहून ठेवलं होतं, पण ते प्रकाशित करू शकलो नाही मी काही कारणास्तव, पण ते लवकरच होईल आपल्या सर्व शुभ आशीर्वादाने. पण आजचा हा सोहळा जो आहे हा बलिदान मासाच्या निमित्ताने पहिलं पुष्प गुंफण्यासाठी, अनुमोदन देण्यासाठी आहे. वास्तविक पाहता अनुमोदन देणं हे खूप मोठ्या लोकांचं काम आहे. मी एक तुमच्यासारखाच एक शंभू भक्त आहे, शिवभक्त आहे आणि ह्या अनुषंगाने आज मीही तुमच्या बरोबर तिथे जोडताना मला अत्यंत आनंद होत आहे. तर मला असं वाटतंय की संभाजी महाराज जाणून घेण्यासाठी प्रथम संभाजी महाराजांचं शास्त्र ह्या विषयाला आपण थोडंसं हात घातला पाहिजे आणि त्यानंतर शस्त्र ह्या विषयाला आपण हात घातला पाहिजे. कारण माणसाच्या आयुष्यामध्ये सुरुवात होती ती शास्त्राने, विद्येने. कारण जोपर्यंत विद्या ग्रहण होत नाही तोपर्यंत त्या शस्त्राचा वापर कसा करावा हे देखील ज्ञान त्याचं येत नसतं. तर मला असं वाटतं संभाजी महाराजांसारखा एक संस्कृतचा चांगला जाणकार असा एक त्यांचा ठसा होता. उत्तम कवी, उत्तम लेखक, उत्तम ग्रंथकार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. गागा भट्टांनी स्वतः त्यांच्या ग्रंथामध्ये एक संभाजी महाराजांचं नाव त्याच्यामध्ये हे केलेले आहे की हा ग्रंथाची प्रस्तावना मी संभाजी महाराजांना अर्पित करतोय. अशा प्रकारचे संभाजी महाराजांचं सुसंस्कृतचं ज्ञान, संस्कृतचं ज्ञान जबरदस्त होतं आणि त्यांच्याविषयी अनेक ठिकाणी भरपूर चांगलं त्या काळात लिहिलं गेलं होतं. पण पुढील काळामध्ये बऱ्याच प्रकारामध्ये संभाजी महाराजांच्या चरित्राला प्रचंड प्रचंड एक अवकळा प्राप्त करून देण्यात काही लोकांचा त्याच्यात पुढाकार दिसला आहे. कारण त्यावेळेस जी साधनं उपलब्ध होती त्या अपुऱ्या साधनांच्या माध्यमातून बऱ्याच लोकांनी चुकीचा इतिहास पुढे होत गेला. त्यामुळे असं म्हणलं जातं की पहिल्यांदा संभाजी महाराजांना जाणून घेण्यासाठी अस्सल कागदपत्रांचा जर अभ्यास तुम्ही केलात, कथा, कादंबऱ्या, पिक्चर, छोटे मोठी नाटकं ह्यातनं संभाजी महाराज उलगडणार आपल्याला आहेत का, तर बिलकुल नाही. ते फक्त एक थोडंसं आपल्याला रसग्रहण करण्यासाठी एक ललित लेखन आपल्याला उपयोगाला येऊ शकतं. पण संभाजी महाराज जाणून घेण्यासाठी अस्सल कागदपत्रांवर आधारित ज्यांनी ज्यांनी कोणी लिखाण केलं आहे त्यातलं प्रथम नाव येतं ते वासी बेंद्रे यांचं. जवळजवळ 40 वर्षांचा त्यांनी त्याच्यावर संशोधन केलेलं आहे आणि 40 वर्षाच्या संशोधनातून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा सत्यचरित्र एक जबरदस्त असं पुस्तक पहिल्यांदा लिहिलं आणि त्यानंतर संभाजी महाराजांकडे पाहण्याचा दृष्टिकोन या जगाचा बदललेला आहे. तोपर्यंत संभाजी महाराज एक व्यसनी, बदफैली, स्त्रीलंपट, राज्य बुडवणारा असा प्रकारे त्यांच्यावर अनेक वेगवेगळे आरोप होत गेले. पण ज्या वेळेस त्यांचा त्याग पाहिला, त्यांचं समर्पण पाहिलं, त्यांचं अर्थकारण, धर्मकारण, दुर्गकारण या सर्व गोष्टींवर ज्यावेळेस एक नजर टाकली गेली, त्याचा अभ्यास सातत्याने 40 वर्ष ज्या माणसाने केला ते वासी बेंद्रे सर. आणि त्या वासी बेंद्रेंनी भरपूर अभ्यास केल्यानंतर हे सगळे दावे खोटे ठरवले आणि आज त्या वासी बेंद्रे सरांच्याच अनेक कागदपत्रांचा आधार घेऊन पुढच्या काळामध्ये ते काम कमल गोखले यांनी केलेलं आहे. वासी बेंद्रे सरांकडनं काही जी हे सुटले होते अनेक ऐतिहासिक संदर्भ, त्या ऐतिहासिक संदर्भांचं पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे जागरण करून, चांगल्या प्रकारे विचार मांडून आज कमल गोखले यांनी शिवपुत्र संभाजी हा त्यांचा परिपूर्ण असलेला ग्रंथ तिथं त्यांनी प्रकाशित केला होता. आणि ही खरंच एक महिलेच्या हातनं ज्यावेळी संभाजी महाराजांचा हा एवढा मोठा गौरव होणं, संशोधन होणं हे खूप महत्वाचं कार्य आज आपल्या भारताच्या इतिहासामध्ये झालेलं आहे. आणि कारण असं म्हणतात की उत्तम पुस्तकं वाचणं गरजेचं आहे, कारण जो पुस्तक वाचतो त्याचं मस्तक जागेवर येतं, ज्याचं मस्तक जागेवर येतो तो कधी कुणाचा हस्तक होत नसतो, आणि जो कधी कुणाचा हस्तक होत नसतो तो चुकीच्या माणसांपुढे नतमस्तक होत नसतो. ही ताकद एका पुस्तकात असते. आणि ते पुस्तक जर कमल गोखलेंसारख्या शिवपुत्र संभाजी असतील, वासी बेंद्रेंचं संभाजी महाराजांचं असेल, सदाशिव शिवदेंचं ज्वल ज्वलन तेजस असेल, जयसिंगराव पवारांचं छत्रपती संभाजी महाराज असतील, अशी अस्सल कागदपत्रांच्या माध्यमातून ज्यावेळेस येणाऱ्या पिढीने संभाजी महाराजांचा खरं सातत्याने अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं की संभाजी महाराजांसारखा सर्वात जबरदस्त देखणा आणि शूरवीर राजपुत्र आपल्या भूमीला लाभलेला होता. त्यांच्या एवढं शौर्य कुठेही कुणाकडे नंतर पुढे आपल्याला गवसत नाहीये, कारण तो एक सिंहाचा छावा होता. स्वतः खाफी खान त्याच्या डायरीमध्ये त्या काळामध्ये लिहितो की तो संभा शिवापेक्षा धामधुमीमध्ये आणि उच्छात मांडण्यापेक्षा आपल्या नरकवासली बापापेक्षा तो 10 पटींनी आम्हाला जड गेलेला आहे. तो स्वतःला सवाई शिवाजी समजतो आणि तो आपला नाव लौकिक हा अनेक अनेक पटीने शिवाजी महाराजांपेक्षा जास्त तो करत आहे. असा हा शिवपुत्र संभाजी आम्हाला त्रासदायक ठरत आहे असं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे, त्या काळात ते लिहिलेलं आहे. आत्ताच्या काळामध्ये बरेच कोणी काय लिहिलं काय लिहिलं पुढे प्रचंड प्रमाणात वाद निर्माण होत गेले, पण त्या अस्सल कागदपत्र जी झाली ती कमल गोखलेंनी आपल्या कागदपत्रात आहेत. स्वतः संभाजी महाराजांचं एक थोडक्यात मी उदाहरण देतो की संभाजी महाराजांनी जी ग्रंथ संपदा केलेली आहे, वयाच्या 15 वर्ष आणि बरोबर 7 ते 8 वर्षे, 7 ते 8 महिने, 15 वर्ष आणि 8 महिन्याचे म्हणजे 16 वर्षाचे पूर्ण नव्हते त्यावेळेस संभाजी महाराजांनी अनेक ग्रंथांची निर्मिती केलेली. त्याच्यामध्ये बुधभूषण हा अस्सल संस्कृत याच्यामध्ये लिहिलेला तो ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये नायिका भेद असेल, नखशिखांत असेल, असे ग्रंथ त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत आणि त्या ग्रंथातून वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी मार्गदर्शनही केलेले आहे येणाऱ्या समाजा, येणाऱ्या पिढीला. तर त्याच्यात बुधभूषणची सुरुवात करताना बघा धार्मिकपणा किती आहे त्या मुलाकडे किंवा आपल्या आजीकडनं, वडिलांकडनं किती गुण घेता येत ते. त्याच्यामध्ये सुरुवात करताना बुधभूषणची ते करतात की अनेक देवतांना आव्हान त्यांनी त्याच्यामध्ये केलेले आहेत. मग ती देवी असतील, गणराया असेल, शंकर असेल, तर गणरायाची सुरुवात करताना त्यांनी केले की देव दानव कृतस्तुती नागम हे लया विजित दर्पित नागम भक्त विघ्न हनने धुतरत्नम तम नमामि भव बालक रत्नम तम नमामि भव बालक रत्नम. याचा अर्थ असा आहे की देव आणि दानव म्हणजे देव दानव कृतस्तुती नागम, देव आणि दानव ज्यांची स्तुती करण्यात कधीही मागे पडत नाहीत, असा शंकराचा पुत्र गणराया जो लीलया शौर्याने आपल्या हजारो मदमस्त हत्तींना सहज हरवू शकतो आणि तो विघ्नहर्ता आहे, अनेक लोकांचं दुःख तो निवारण करणारा आहे. तर असा शंकराचा हा पुत्र गणराया याला मी शिवपुत्र संभाजी नमन करतो आणि माझ्या ग्रंथाची मी तिथे सुरुवात करतो. विचार करा, आपल्या धर्मसंस्कृतीला एवढ्या बारकाईने मानणारा मुलगा 15-16व्या वर्षी किती उच्च लेवलचं ज्ञान त्यांनी घेतलं असेल. 16व्या वर्षी जो ग्रंथ संपदा तिथं करतात आणि त्यामध्ये त्यांनी राजा कसा असावा, सरदार कसा असावा, प्रजा कशी असावी, त्यांनी कसं वागलं पाहिजे, त्याच्यानंतर नीतिसार काय असतो, अर्थकारण कसं असतो, अशा अनेक बाबींवर त्यांनी त्याच्यामध्ये आज मागोवा त्याच्यात घेतलेला आहे. त्याच ग्रंथाच्या पुढे मी सांगतो तुम्हाला की संभाजी महाराजांनी जी राजमुद्रा आपली तिथं प्रस्थापित केलेली त्याच्यामध्ये सुद्धा ते सांगतायत की शंभो शिव जातस्य मुद्रादौ रिव राजते येत कसे विना लेखा वर्तते कस्य न परी. म्हणजे आज सूर्याच्या तेजाप्रमाणे शोभणारी ही राजमुद्रा आज एक जबरदस्त राजमुद्रा आहे. त्या राजमुद्रेच्या लिखित असलेली कोणतीही, त्या राजमुद्रेच्या हस्तारित असलेली कोणतीही लेखा ही सर्वांवर अंमल गाजवते, अशी शिवपुत्र शंभूची ही राजमुद्रा इथे प्रकाशित आहे. अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी संभाजी महाराजांच्या बाबतीत आपण बघितल्या तर ह्या धार्मिक गोष्टी संभाजी महाराजांच्या तिथं आपल्याला लाभतात ते. आणि या बलिदान मासाच्या माध्यमातून मी एवढंच सांगू शकतो तुम्हाला, खूप वेळ तुमचा जास्त मी घेणार नाही, फक्त अनुमोदन देण्यासाठी मी तुमच्या पुढे आलेलो आहे की संभाजी महाराजांचा जर शिवाजी महाराजांचा पुत्र म्हणून त्यांच्याकडे तुम्ही जर पाहसाल तर नक्कीच त्यांची उंची थोडीशी कमी दिसेल, पण तो एक राजपुत्र होता. तो शिवाजी महाराजांच्या नंतरचा मराठा साम्राज्याचा तो एक जबरदस्त छत्रपती होता आणि 23व्या वर्षी मुघल साम्राज्याच्या विरुद्ध उभं राहणारा हा राजपुत्र किती आघाड्यांवर त्यांनी काम केलेले हे आपलं जाणून घेतल्यानंतर जाणवतं की ह्यांचा एक स्वतंत्र असा ठसा एक वेगळा ह्या भारताच्या इतिहासाच्या भूमीवर त्यांनी ठेवलेला आहे. कारण ज्या वेळेस कोणी नव्हतं, आई जिजाऊ नव्हत्या, शिवाजी महाराज नव्हते, त्यावेळेस स्वराज्याच्या ज्या सीमा शिवाजी महाराजांनी ज्या आखून ठेवल्या होत्या की कुठून, की साल्हेरी अहिवंतापासून म्हणजे नाशिकच्या बॉर्डर पासून, गुजरातच्या बॉर्डर पासून ते साल्हेरी अहिवंतापासून चंदी कावेरीच्या तीरापर्यंत, म्हणजे कावेरीचा तीर म्हणजे कुठं, तर तामिळनाडूचं शेवटचं टोक, तिथनं पुढं भूमी संपते, समुद्र चालू होतो. एवढा मोठा आपला स्वराज्याचा पसारा संभाजी महाराजांनी लिलयापणे तो पेललेला आहे. समुद्राकडे दुसरं आपलं जे स्वराज्य, ज्याला सागरी स्वराज्य म्हणलं जातं, तिथं डच, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी जो आहे जंजिऱ्याचा, असे प्रचंड बलशाली शक्तिशाली आज ती लोक त्या स्वराज्याला, सागरी स्वराज्याला चिकटलेली आहेत. ते फक्त वाट बघत होते की आम्हाला कधी एक चान्स मिळतोय आणि आम्ही या स्वराज्याच्या अनेक भाग आपण गिळंकृत करू शकतोय. पण संभाजी महाराजांनी इंच भूमी ही त्यांना घेऊन दिली नाही. फक्त मोगलांविरुद्ध लढा होता तो बिलकुल नाही, सर्व बाजूनी स्वराज्य घेरले असताना, जिथं आता शिवाजी महाराज संपलेत हे लोकांना माहित असताना त्यांचा कॉन्फिडन्स वाढला होता आणि त्या माध्यमातून त्यांनी स्वराज्यावर हमले करायचे विचार केला होता. की भूमी पादाक्रांत करायचा विचार करताना हा 23 वर्षाचा युवक आज उभा राहिलेला आहे छातीची ढाल करून आणि 23व्या वर्षी तो राजकारण खेळतोय वेगवेगळ्या प्रकारचं. विचार करा, औरंगजेबासारखा मातब्बर शत्रू डोक्यावर उभा आहे, ज्याचा कार्यकाळ आज शिवाजी महाराजांच्या आयुष्यापेक्षा कार्यकाळ त्याचा मोठा आहे, 51 वर्षाचा कार्यकाळ त्याचा झालेला आहे पुढच्या काळामध्ये बघितलं तर. असा हा 67 वर्षाचा जवळजवळ औरंगजेब आज दक्षिणेमध्ये उतरतोय, 5 लाखाचं सैन्य घेऊन उतरतोय, लाखो कोटीचा खजाना घेऊन उतरतोय, स्वतःचा खजिना, वडिलांचा खजिना, त्याच्या आजोबांचा खजिना तो महाराष्ट्रामध्ये तो आणून ओततोय का आता ह्या स्वराज्य गिळंकृत करायचंय. आणि एक लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो की आपण अभ्यासक आहोत, ते एक लक्षात घ्या, त्या भारत भूमीवर औरंगजेबाने ज्यावेळी शपथ घेतली होती की हा पूर्ण हिंदुस्थान मी मोगलांच्या पंचम खाली आणेल आणि अवघड राज्य हे इस्लामिक करेल, ही त्याची शपथ आहे. त्यामुळे स्वतःच्या नावापुढं तो आज बूत शिकन आणि आज मुतमर्रिदान किंवा अशा अनेक घोषणा लावायचा, तो उपाध्या लावायचा की काफिरांना मारणारा मी आहे, उद्ध्वस्त त्यांची मंदिरं उद्ध्वस्त करणारा, यांच्या मूर्त्या फोडणारा मी आहे. स्वतःला तो एवढं गौरवशाली मानायचा. आणि हा औरंगजेब ज्यावेळेस उतरतो त्या विचारांनी दक्षिणेमध्ये, तर त्याला माहितीये की फक्त आणि फक्त ह्या भारत भूमीवर किंवा ह्या हिंदुस्थानवर जर का कोणी मला जर हे प्रतिकार करू शकत होते ते शिवाजी होते. आणि एकमेव राजा हिंदू राजा होता, बाकी सगळे मी संपवलेले आहेत, कुठल्या हिंदूंना मी ठेवलेलं नाहीये, हिंदूंचं राज्य कुठे ठेवलेलं नाहीये, एकमेव फक्त स्वराज्य हे हिंदवी स्वराज्य म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातंय. आणि आता शिवाजी महाराज गेलेत ना, तर आता ह्या संभाजी किती दिवस हा राज्य सांभाळू शकतो, त्यासाठी ते उतरलाय खाली पूर्ण लाखो कोटीचा खजिना घेऊन. आणि त्याला 23 वर्षाचा आज यो युवक, युवकच म्हणेल मी, कारण 23व्या वर्षी ते राजाचे छत्रपती होतात. ते शिवाजी महाराज 44व्या वर्षी छत्रपती झाल्या, त्यांची समज, त्यांचा विषय, त्यांचे एक जबरदस्त एक पैलू वेगळे आहेत.
पण हा 23व्या वर्षी राजसिंहासनावर बसतात ते. आणि राजसिंहासनावर बसल्यानंतर आज असं लक्षात येतंय की संभाजी महाराजांच्या आजूबाजूला जे वातावरण होतं ते प्रचंड भयंकर भयानक वातावरण होतं. घरचे भेदे असतील, आजूबाजूची लोक त्यांना गद्दारी करणारे असेल, सर्व शत्रू त्यांच्या आजूबाजूला आहेत, अशा अनेक गोष्टींनी घेरलेला हा 23 वर्षाचा राजपुत्र उभा राहतोय आणि मराठा साम्राज्यासाठी आज रात्रीचा दिवस करतोय. सिंहासनावर एकदाच बसले असतील ते, पण त्यांचं खरं सिंहासन घोड्याच्या पाठीवर होतं असं म्हणले जातात. जवळजवळ कितीतरी शेकडो लढाया त्यांनी त्यांनी लढलेल्या आहेत आणि त्या लढाया जिंकून दाखवलेल्या आहेत. औरंगजेबाचं बुऱ्हाणपूर लुटून जेवढं काय जमेल तेवढं अर्थकारण मजबूत करण्याचा प्रयत्न त्यांनी तिथं केलेला आहे. आणि तेथून खरी बॅटल चालू झालेली आहे औरंगजेबाच्या विरुद्ध, आणि ही बॅटल पुढे 27 वर्ष टिकलेली आहे. पण औरंगजेबांनी ज्या वेळेस त्यांना आता खूप सांगण्यासारखं आहे, पण मी ठराविक गोष्टी तुमच्या लक्षात आणून देतो की संभाजी महाराज ग्रेट काय. औरंगजेबांनी त्याला उघड्या मैदानावर हरू शकले नाहीत. त्यांनी औरंगजेब एवढा जबरदस्त शक्तिशाली होता, क्रूर, कपटी, कजाकी, कारस्थानी, निर्दयी, काळ्या काळ्या म्हणजे उलट्या काळजाचा असला तो औरंगजेब होता. स्वतःच्या बापाला त्यांनी 8 वर्ष आज कैदेत ठेवले, सख्या भावांची हत्या त्यांनी केलेली, 39 नातेवाईक त्यांनी कापून त्यांचे खून करून आज तो राज्याच्या गादीवर आलेला आहे. त्याला माया, प्रेम असले प्रकारही त्याच्या आयुष्यात कधी दिसलेले नाहीये. तर असा भयंकर राजकारणी आणि प्रचंड विकृत माणूस ज्यावेळेस त्या इस्लामीच्या गादीवर बसतो त्या मोगलांच्या, त्यावेळेस त्याच्या डोक्यात प्रचंड भयंकर असे ह्या हिंदूंविषयी त्याला कायम द्वेष आहे. आणि त्यांचा हा राजा आहे 23 वर्षाचा छत्रपती, कोण उभा आहे माझ्या बरोबर इस्लामीकरण करायचं स्वप्न जे माझं आहे हिंदुस्थानला अखंड, त्याच्यामध्ये उभा होता फक्त एक 23 वर्षाचा युवक, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आणि त्या 23 वर्षाचा मुलगा त्यांना सरळ सरळ छातीचा कोट करून उभा राहिलाय, लढलेले आहेत तिथे. शेवटी तो वैतागला, 3-4 वर्ष स्वराज्यावर हमले करून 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 वैतागला, त्याला यश प्राप्त होईना. शेवटी तो खाली गेला, भागानगरकडे गेला, भागानगरकडे म्हणजे कुतुबशाहीकडे गेला. एक वर्षात कुतुबशाही जिंकली त्यांनी. 150 1.75 वर्ष राज्य करणारी कुतुबशाही, सोने नाण्याच्या खाणी त्यांच्याकडे आहेत, ती कुतुबशाही त्यांनी एक वर्षात संपवली हो. तेथून तो पुढे निघालाय. पुढच्या वर्षी त्यांनी अख्खी आदिलशाही गिळंकृत केलेली आहे. म्हणजे ती 150-200 वर्षाची परंपरा असलेल्या आदिलशाही, या बलाढ्य आदिलशाहीला तो एक वर्षात संपवतोय तो. आणि ह्या अशा सगळ्या बाजूंनी स्वराज्य त्यांनी घेरलेलं आहे आणि संभाजी महाराजांवर तो आक्रमण करतोय. पण संभाजी महाराजांचे मावळे मागं हटत नव्हते.
मी नेहमी सांगितलं की छातीचा कोट करून हा सिंहाचा छावा तिथं उभा राहिलेला आहे आणि औरंगजेबाला सरळ सरळ आव्हान देत आहे. शेवटी औरंगजेबाला ते उघड्या मैदानात हरवणं कठीण गेलं आणि त्यावेळेस त्यांनी मग कुठेतरी फितुरीचा आज त्यांनी तिथं आधार घेतलेला आहे आणि संभाजी महाराजांना आज तिथं पकडण्यात आलेलं आहे. पण संभाजी महाराज पकडले गेल्यानंतरही सुद्धा संभाजी महाराजांनी असं कुठं माफीनामा असेल किंवा मला सोडा मी सगळं, कधीच नाही. हा छाव्याचा जो सिंहाचा पुत्र जो छावा होता तो शेवटपर्यंत निडर राहिलेला आहे आणि निडर राहून त्यांनी औरंगजेबाच्या सगळ्या अत्याचारांवर त्यांनी मात केलेली. औरंगजेबाने जेवढे अत्याचार केले त्याला कुठल्याही प्रकारचं त्यांनी दया किंवा भीक मागितली नाही. असं म्हणलं जातं, जीभ छाटली गेली तरी दयेची भीक न मागितली, अशी जबरदस्त पराक्रम आमच्या संभाजी महाराजांचा होता. बरेच हाल हाल केले, मी ते बोलू शकत नाही, बलिदान मास आहे तो, पण एवढंच सांगेल मित्रांनो, संभाजी महाराज छावा चित्रपटात आपण पाहिलेच, मान्य आहे, खूप सुंदर चित्र काढलेलं आहे, पण त्याच्यामध्ये खरं सांगू का, अभ्यासकाच्या मते मी मत व्यक्त करतोय की त्यामध्ये संभाजी महाराज फक्त आणि फक्त 20%. तुम्ही जे संभाजी महाराज पाहिले ना, 20% त्याच्यामध्ये, 80% संभाजी महाराज हे स्वतंत्र वेगळे आहेत. त्याच्यावर अजून 3-4 भाग निघू शकतील. संभाजी महाराजांची ग्रंथ संपदा दाखवली नाही, लहानपणीचे हाल दाखवले नाही, आग्र्याच्या दरबारातले त्यांची मुत्सद्दीपणा दाखवलेला नाहीये, वडिलांकडनं त्यांनी स्वाभिमान कसा घेतलाय, कसे गुण घेतलेले आहेत, अशा सर्व घटनांवर त्याच्यामध्ये आपण अनेक प्रकाश टाकू शकतो. पण तो जर नसेल तर आज आपण कमल गोखलेंचं शिवपुत्र संभाजी ह्याचं वाचन आपण करणार आहोत. तर मला वाटतं याच्यासारखं सुंदर संधी तुमच्या आयुष्यात नाही. किमान तुम्ही सर्वांनी, माझी विनंती आहे की आपल्याला वाचायला वेळ नाही तर किमान आपले कान, आज कानाने ते जे वाचन करणार आहेत आमचे भामरे दादा, तर त्यांचं वाचन किमान तुम्ही ऐकावं आणि संभाजी महाराजांना तुम्ही समजून घ्यावं. कारण काय होतं की आपण संभाजी महाराजांना समजून घेतलं नाही तर कोणी काही बोललं तर आपल्याकडे उत्तरं नसतात. तर अस्सल कागदपत्रांच्या माध्यमातून हे करणं गरजेचं आहे. कारण एक विश्वास पाटलांची एक सुंदर कादंबरी आहे, त्याच्यामध्ये खूप सुंदर संभाजी नावाची ती आहे, त्यामध्ये एक सुंदर वाक्य त्यांनी मला लिहिले आहेत, ते मला नेहमी आवडतात आणि ते मी तुमच्या पुढे सादर करतोय की काही वर्षा संभाजी महाराजांचं जे काय मलिन करण्यात आलं चरित्र, अनेक गोष्टींवर, अनेक घटनांवर, नाटकातनं, कादंबरीतनं, बखरीतून त्यांच्यावर प्रचंड राग, वेश, त्यांच्यावर दोष आणि रोष तिथं व्यक्त केलेल्या लोकांनी. पण मला असं वाटतं की आता आपली वेळ आहे, आपण एज्युकेटेड आहोत, चांगल्या प्रकारचे साधनं उपलब्ध आहेत आणि या साधनाच्या माध्यमातून आपण बरंच काही जाणून घेऊ शकतो. तर त्यामधले एक वाक्य सुंदर आहे की काही वर्षांपूर्वी काही समाजकंटकांनी तुकोबारायांची अभंग गाथा इंद्रायणी मातेच्या डोहात बुडवली होती.
व ती इंद्रायणी मातेनं पुन्हा वर आणून दिली अशी म्हणतात. तशीच काळाच्या डोहात बुजलेली आमच्या शिवपुत्र शंभूची गाथा वर यायला कित्येक वर्ष लागतील कोणास ठाऊक, पण आज उद्या परवा काही शतकांच्या प्रवासानंतर का होईना ही खरी खरी हकीकत वर येईलच. कारण सत्या एवढी शाश्वत गोष्ट या दुनियेमध्ये अन्य नाही. पण जेव्हा केव्हा बदनामीचे आणि गैरसमजाचे तकलादू पडदे फाडून ही खरी खरी हकीकत वर येईल, त्यावेळेस मात्र शेजारील देहू आणि आळंदीप्रमाणे या वढूतही यात्रा भरतील. आपल्या देशासाठी, धर्मासाठी, मातीच्या स्वाभिमानासाठी त्यांनी हसत हसत मृत्यूला मिठी मारली, त्या मर्दाच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी त्या शक्तीस्थळाकडे दुनिया धावेल, दुनिया धावेल, दुनिया धावेल. हे सुंदर वाक्य आहेत आणि ते आता होताना दिसतंय मित्रांनो आपल्याला, की आपल्या आयुष्यामध्ये आता वढू आपल्याला समजायला लागलेलं काय आहे, तुळापूर काय आहे, तिथं कशा प्रकारचं प्रेरणास्थान आहे, का राजांनी बलिदान स्वतः स्वीकारले. 32व्या 33व्या वर्षी तो युवक 32व्या वर्षी हसत हसत मरणाला मिठी मारतो का, तर स्वराज्यासाठी. आणि त्यावेळेस असं लक्षात येते की संभाजी महाराजांना ठाऊक होतं, त्यांनी औरंगजेबाला ठासून सांगितलं होतं की औरंगजेबा, मला माहिती आता मी तुझ्या तावडीतून सुटू शकणार नाही, जिवंत तर अजिबात नाही, तू माझे हात छाटशील मला मान्य आहे, पण तू मराठ्यांचं बाहुबल कधीच कमी करू शकणार नाही. तू माझे पाय छाटशील पण तू मराठ्यांची घोडदौड कधीही रोखू शकणार नाहीस. अरे प्रसंगी तू माझं धडही शिरा वेगळं करशील, पण मराठ्यांचं आज स्वराज्याचं स्वप्न आणि ते सिंहासन तू कधीच भेदू शकणार नाहीये. कारण हे मराठे हे विचार घेऊन चाललेले, हे कुणा एका व्यक्तीसाठी लढत नाहीयेत, कुठल्या एका राज्यासाठी नाही, तर ते भगव्यासाठी लढतात. आणि भगवा म्हणजे त्यागाचं प्रतीक आहे. आज ते आई भवानीचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदर्श मानून आयुष्यभर त्या भगव्याची सेवा केलेली आहे. आणि शिवाजी महाराजांच्या अनेक पत्रातून जाणवतं की माझ्यासाठी तुम्ही लढू नका, एका व्यक्तीसाठी तुम्ही लढू नका, लढायचं असेल तर भगव्यासाठी लढा, ह्या भूमीसाठी लढा, आपल्या धर्मासाठी लढा, आपल्या हक्कासाठी लढा. तर हेच कार्य पुढे संभाजी महाराजांच्या अनेक पत्रातून जाणवतं की आबासाहेबांचे संकल्पित तेच करणे आम्हास अगत्य. म्हणजे आबासाहेबांनी जो संकल्प केलेला आहे तो संकल्प पूर्ण करणं ह्या माझ्या आयुष्याचं सर्वात मोठं ध्येय आहे. म्हणजे विचार करा, प्रभू रामचंद्रांनी ज्याप्रमाणे आज आपल्या वडिलांचं वचन पूर्ण करण्यासाठी अख्खं आयुष्य 14 वर्ष वनवासात घालवलेलं आहे, त्याच प्रकारे आमच्या शिवपुत्र संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांनी जी शपथ घेतली होती ती शपथ पूर्ण करण्यासाठी आपल्या स्वतःला त्यांनी ते झोकून दिलेले आहे. म्हणजे मी असं म्हणेल की प्रभू रामचंद्र असतील किंवा संभाजी महाराज असतील, असे असे महात्मे आपल्या भूमीमध्ये जन्माला आले आणि त्यांनी एक वेगळ्या प्रकारचा इतिहास या भूमीला दिलेला आहे. आणि ह्या इतिहासाच्या माध्यमातून येणाऱ्या पिढीने कसं जगावं हे त्यांनी त्यांच्या वाटा निर्माण करून दिलेले आहेत. कारण असं म्हणलं जातं, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे एक विचार आहेत आणि विचार कधी मारले जात नाहीत. आणि हे औरंगजेबाला कधीच कळलं नाही. पण शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराज तिथं उभे राहिलेत. 23 वर्षाचा युवक उभा राहतो, 32व्या वर्षापर्यंत अहोरात्र परिश्रम करतो, घोड्याच्या पाठीवर सिंहासन घेऊन लढतो. आणि असं म्हणलं जातं, नाशिक ते खाली तामिळनाडूपर्यंत स्वराज्य सांभाळतो, सागरी स्वराज्य बलाढ्य करतो आणि औरंगजेबाला नमवतो. असं ह्या मुलाचं कारकीर्द किंवा ह्या युवकाचं छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द बघितली तर विजेची तळप तळप त्याच्यापेक्षा कमी नाही असं वाटतं. म्हणून त्यांना असं वाटतं की ज्वल ज्वलन तेजस संभाजी राजे ज्यांना म्हणलं जातं की अग्नीपेक्षा प्रखर येतो, जबरदस्त आहे. लढताना तो कायम लिडिंग बाय फ्रंट येतो, ते कधीच मागं नाही येत संभाजी महाराज. तो युवक नेहमी पुढे राहिलेला आहे सर्वांच्या पुढे आणि आपली नेहमी त्यांनी आपल्या प्रजेच्या संरक्षणासाठी जीव धोक्यात घातलेला आहे. पोर्तुगीज असतील, डच असतील, इंग्रजी धडे त्यांनी शिकवलेलेच आहेत. सिद्धी तर पळून, जंजिऱ्याचा सिद्धी तर पळून बसला होता, अख्ख्या जंजिऱ्यामध्ये लपून बसला होता. आणि पुढे औरंगजेबाची तर काय अवस्था त्यांनी केली होती आपल्या सर्वांना माहिती होतं. मला असं वाटतं की औरंगजेबाच्या तावडीत जर संभाजी महाराज त्यावेळेस सापडले नसतील ना, तर पुढे औरंगजेब 17 वर्ष जो राहिला ना महाराष्ट्रात, तो 17 महिनेही राहू शकला नसताना संभाजी महाराजांची कबर पहिलीच तिथं आधी गाडली असती आणि दिल्लीपर्यंत तख्त नेला असतं. कारण त्याचे सगळे खजाने उद्ध्वस्त करायला संभाजी महाराज सक्षम होते आणि ते फक्त आणि फक्त फंद फितुरींनी झालेलं होतं. आणि ह्या माध्यमातून मी असं म्हणेल की आज खूप सुंदर वाचन संस्कृती तुमच्या पुढे आणतात आहेत आणि ह्या अनुषंगाने आज माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आणि मी एक अनुमोदन देतो एक इतिहास अभ्यासक म्हणून किंवा एक छत्रपती शिवाजी महाराज शंभू महाराजांचा मावळा म्हणून मी ह्या स्तुत्य उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. मला वाटतं आयुष्यभरात नेहमी फक्त एक वचन पाळा. बुधभूषण नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये दुसऱ्या अध्यायात 422 क्रमांकाची ओवी आहे. पूर्ण तुम्ही ग्रंथ नाही वाचला तरी चालेल, वाचला तर उत्तमच, पण किमान त्यातल्या काही ज्या ओव्या आहेत त्या ओव्या आपल्या आयुष्यामध्ये आपण उतरवल्या तर बरं होतील. त्यावेळेस संभाजी महाराज म्हणतात की राजा कसा असावा, त्यांना त्यावेळेस राजाची अपेक्षा होती. आता मी म्हणले की मला युवकांची अपेक्षा आहे की तसा युवक आपल्याला पाहिजे. ते सांगतात की व्यसनानिनच्च सर्वांनी भूपती ही परिवर्जता, सप्तदोषा सदा राज्ञा हातव्या व्यसनोदया. आजकालच्या बुद्धिमान तरुणांनी जर चांगलं राज्य, चांगलं स्वराज्य निर्माण करायचं असेल तर सप्तदोषा सदा राज्ञा, 7 दोषांपासून दूर राहणं गरजेचं आहे. एक, त्यांनी कधीही व्यसन करू नये. 2, त्यांनी कधीही खोटं बोलू नये. 3, त्यांनी परस्त्रीचं व्यसन करू नये. 4, त्यांनी जुगार खेळू नये. 5, त्यांनी वडीलधाऱ्या माणसांचा कधीही अपमान करू नये. 6, त्यांनी घरी न सांगता दूर दूर प्रवासाला जाऊ नये. आणि सातवं, ज्या वेळेस हा देव देश तुम्हाला बलिदान मागेल त्या त्या वेळेस ते बलिदान देण्यासाठी आणि त्याग करण्यासाठी तुम्ही उभं राहिलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे, असं संभाजी महाराजांनी त्यांच्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले. मित्रांनो, मला वाटतं संभाजी महाराजांचे हे गुण जर आपण आत्मसात केले तर भविष्य काळात आपला भूमी, आपला महाराष्ट्र, आपला भारत आज जगाच्या पाठीवर एक वेगळ्या प्रकारचा ठसा आपला तिथे उमटू शकतो. कारण असं म्हणलं जातं, longer you look back further you can look ahead, की तुम्ही समोर कसं तुम्ही जर एवढं भूतकाळात डोकवसाल तेवढा भविष्यकाळ तुमचा अतिशय उज्ज्वल होत असतो. बरेच लोक म्हणतात काय ती मढी म्हणजे गाडलेली मढी तुम्ही उघडताय, हे करताय, उखडताय, काय गरज काय तेवढी. तर त्यांना एवढंच सांगा की longer you look back further you can look ahead. जेवढं तुम्ही डोकावून मागं पाहसाल, त्यातनं प्रेरणा घेसाल, चुकांची दुरुस्ती करसाल, तुमच्या भविष्यामध्ये तुम्हाला नेहमीच यश प्राप्ती लाभणार आहे. तर अशी छत्रपती संभाजी महाराज असो, शिवाजी महाराज असो, यांच्या माध्यमातून चांगले विचार पोहोचवण्याचं कार्य आज आपल्या ह्या चांगल्या संस्थेकडनं होत आहे. यासाठी मी खरंच खूप खूप शुभेच्छा देतो सर्वांना. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, मी अनुमोदन देतो आणि त्यांनी पुढचा कार्यक्रम नक्की साजरा करावा. जय शिवराय, जय शंभूराजे.
धन्यवाद दादा, तुमचं अनमोल मार्गदर्शन आम्हाला प्राप्त झालं. पुष्प एक चांगल्या पद्धतीनं मांडलं तुम्ही, त्याबद्दल स्वराज्य सेवा प्रतिष्ठानच्या तर्फे मी तुमचा आभारी आहे. आणि खरं तर आभार म्हटल्यापेक्षा तुम्ही आमचे मार्गदर्शक आहेत, मोठे बंधू आहेत. आभार तर नाही, आपलं शिवभक्त शंभू भक्तांचं हे कर्तव्यच आहे, तरी एक औपचारिकता म्हणून आभार व्यक्त करतो. आणि आजचं महत्वाचं पहिला दिवस आहे, प्रतीक सरांना शिवपुत्र संभाजी डॉक्टर कमल गोखले लेखक यांचे पुस्तक वाचण्यास सुरुवात करावी असं सुचवतो. प्रतीक सर.
जय शिवराय सर्वांना. थोडं असं की झूमची लिमिट जी आहे ती 40 मिनिटाची आहे, त्यामुळं ही मीटिंग इथे एंड करतो आणि परत मी लिंक टाकतो, सर्वांनी त्या लिंकवर जॉईन करायचं, म्हणजे आपण पहिल्या प्रकरणाचं वाचन सुरुवात करू. जय शिवराय.
जय शिवराय.